बाळा, जेव्हा मन दुःखी असेल, एकटे पडले असाल, त्यावेळी हा संदेश तुम्ही ऐका. कोणतीही काळजी तू आपल्या मनात ठेवू नकोस बाळा. तुला जे काही हवे आहे ते आमच्याकडे माग. जीवनात कितीही मोठे प्रसंग आले तरी स्थिर राहा. स्थिर मनातच तुला माझे प्रतिबिंब दिसेल. जेव्हा जेव्हा तू मनाला स्थिर करशील तेव्हा तुझ्या मनात आमचे प्रतिबिंब दिसेल. होय बाळा, आयुष्यात धडपड करून, खस्ता खाऊन, संघर्ष करून तू भरपूर काही मिळवतोस. कधी कधी तुला समोरच्याकडून अपमानाचे कडू घोटही घ्यावे लागतात, पण त्याच्यातून सावरण्याचे बळ सुद्धा तुला आम्हीच देत असतो. होय रे बाळा, हे जीवन खूप कठीण आहे असे तुला वाटते, पण नियमितपणे नामस्मरणाने आणि चांगल्या कर्मामुळे तुझ्या जीवनात तुला सोप्या वाटतील अशा गोष्टी घडणार आहेत. खूप असामान्य गोष्टी सुद्धा तुला सहजपणे मिळणार आहे बाळा. तेव्हा जेवढा होईल तेवढा नामस्मरणावर तू भर दे. बाळा, सहमत असशील तर व्हिडिओला लाईक कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. ज्यांनी ज्यांनी तुला त्रास दिलं, दुःख दिलं, त्रास आणि दुःख त्यांना पण होणार आहे. आणि माझ्यावरती तू विश्वास ठेव, ती पाहण्याची संधी सुद्धा मी तुला देणार आहे. बाळा, जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशीच लोक आपल्याला रडवतात ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसू, सुख सर्व विसरलेले असतो. शेवटी जेव्हा सगळं एकट्यानेच सोडून जायचं आहे तर आत्तापासूनच एकटं राहणं का शिकू नये? कशाला पाहिजे ही दुनिया आणि कशाला पाहिजेत हे मतलबी लोक? जास्त पण चांगलं असू नको बाळा, नाहीतर लोक तुला वेडं बोलतील. आपण लोकांशी चांगले वागतो, प्रेमाने बोलतो, सगळ्यांना मदत करतो, तरीही काही लोक आपल्याशी वाईट का वागतात हा प्रश्न अनेकदा आपल्याला सतावतो. अशा वेळी आपल्याला राग येतो, निराशा वाटते किंवा स्वतःबद्दल शंका वाटू लागते. मात्र हे समजून घ्यायला हवे की प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव, विचारसरणी आणि जीवनातल्या अनुभवांमुळे त्यांचं वागणं घडत असतं. आपण कितीही चांगलं वागलो तरी समोरच्याच्या वागणुकीवर आपला ताबा नसतो. म्हणूनच या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे तीनदा टाईप करा.
मित्रांनो, प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या स्वभावाची, विचारसरणीची असते. आपण चांगल्या हेतून वागतो, पण समोरच्याला त्याचं महत्त्व किंवा किंमत कळेलच असं नाही. काही जण आपल्याला गृहीत धरतात, आपला चांगुलपणा कमकुवतपणा समजतात, तर काही जण आपल्या कृतीमागचा खरा हेतू समजून घेण्याऐवजी आपल्यालाच चुकीचं समजतात. शेजारी राहणाऱ्या व्यक्तीला आपण एखाद्या वेळेस मदत केली तर ती व्यक्ती पुढच्या वेळी आपल्याशी नीट वागेलच याची खात्री हल्लीच्या जगात देताच येत नाही. समाजात अनेकदा लोक एकमेकांशी तुलना करतात. जर कोणाला वाटलं की आपण त्यांच्यासोबत चांगले आहोत किंवा आपलं यश त्यांच्यासाठी आव्हान आहे, तर त्यांच्याकडून वाईट वागणूक मिळण्याची शक्यता अधिक असते. उदाहरणच घ्यायचं झालं तर एखाद्या ऑफिसमध्ये आपण चांगलं काम करत असलो तरी इतर सहकाऱ्यांना वाटू शकतं की आपल्यामुळे त्यांना मागे ढकललं जात आहे. ही स्पर्धा, ही असूया त्यांच्या वागण्यात दिसून येते. त्यामुळे आपलं कर्म तुम्ही करत राहा आणि फळाची अपेक्षा करू नका. कर्म नित्यनेमाने तुम्ही चालू ठेवा. वैयक्तिक समस्या आणि ताणतणावापासून दूर राहा. कधी कधी समोरची व्यक्ती आपल्याशी वाईट वागते याचं कारण आपलं नसून त्यांचं वैयक्तिक आयुष्य असतं. ती व्यक्ती कदाचित कौटुंबिक समस्यांमध्ये अडकलेली असेल, मानसिक तणावाखाली असेल किंवा वैयक्तिक आयुष्यात ती अस्थिर असेल. त्यामुळे त्यांच्या वागण्यावर त्यांच्या भावनिक स्थितीचा मोठा प्रभाव दिसतो. त्यामुळे अशा लोकांशी तुम्ही दूर राहणंच योग्य. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर माझे संदेश आवडत असेल तर लगेच तुम्ही हा संदेश दहा जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरनी कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होते आणि त्यांना नवीन आयुष्य जगण्याची प्रेरणा मिळत असते आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार बनत असता. मित्रांनो, प्रत्येकजण आपल्याला चांगलाच प्रतिसाद देईल असं नाही. जीवनात प्रत्येकाची मूल्ये ही वेगळी वेगळी असतात. आपण ज्या पद्धतीने वागतो त्याच पद्धतीने समोरची व्यक्ती वागेल अशी अपेक्षा आपण ठेवतो, पण ही अपेक्षा पूर्ण होत नाही आणि त्यामुळे आपण निराश होतो. जर आपण एखाद्या मित्राला वेळ प्रसंगी मदत केली पण तो आपल्याला तशीच प्रतिक्रिया देईल याची खात्री देता येत नाही. त्यामुळे अपेक्षा कोणाकडूनही तुम्ही ठेवू नका. कधी कधी समोरच्या व्यक्तीला आपण चांगल चांगुलपणा समजत नाही, त्यांच्या दृष्टिकोनातून आपली कृती वेगळीच दिसते. त्यामुळे लोक कितीही चांगले असले तरी ते वाईटच त्यातून अंदाज काढतात.
काही लोक मूळ स्वभावानेच स्वार्थी असतात. ते फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करतात. त्यामुळे त्यांचं वागणं नेहमीच इतरांसाठी वाईट असतं. आपण त्यांच्याशी कितीही चांगलं वागलो तरी त्यांच्याकडून आपल्याला तसाच प्र प्रतिसाद मिळेल याची हमी नसते. काही लोकांच्या आयुष्यात पूर्वी कटू अनुभव झालेले असतात, त्यामुळे त्यांचा दृष्टिकोन नेहमी नकारात्मक असतो. ते कोणत्याही व्यक्तीवर सहज विश्वास ठेवत नाही आणि त्यांचं वागणं कडवट होतं. एखाद्याला विश्वासघात झालेला असेल तर तो नवीन लोकांशी नेहमीच सावधगिरीने वागतो. आपण लोकांशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करत राहायला हवं, कारण आपलं वागणं आपल्या संस्काराचं आणि विचाराचं प्रतिबिंब असतं. लोक कसे वागतात हे त्यांच्या स्वभावाचा आणि परिस्थितीचा परिणाम असतो. त्यामुळे लोकांच्या वाईट वागण्यामुळे आपल्या स्वतःबद्दल वाईट वाटून घेण्याची गरज नाही. आपण आपलं चांगुलपणा टिकवणं महत्त्वाचं, कारण शेवटी आपलं वागणंच आपली ओळख निर्माण होते. लोक कसेही वागले तरी आपण सत्याची बाजू किंवा चांगले वागणे सोडू नये. मनाला पटणारे विचार हे दुसऱ्यावर लादण्याचा प्रयत्न करू नये. सुगंध दरवळतो तेव्हा लोकांना तो हवा हवासा वाटतो. आपल्या विचारांचे सुद्धा तसेच आहे. त्यामुळे तुम्ही विचार चांगले ठेवा, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. धन्यवाद. श्री swamisamarth.